छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मेळघाटातील धारणी तालुक्यातील चाकर्दा येथे चार मार्च मंगळवार रोजी रात्री नऊ वाजता मोठी आगीची घटना घडली. या आगीमध्ये एका रेंजमधील सातहून अधिक घरे पूर्णपणे जळून खाक झाली, तर इतर दोन घरांचंही मोठं नुकसान झालंय. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण वस्ती आगीच्या ज्वाळांनी वेढली गेली. बरेच नागरिक घरी नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली आहे, परंतु त्यांचे संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाले. या भीषण आगीमध्ये घरातील भांडी, गॅस सिलेंडर, कपडे, दुचाकी, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतातून आणलेली तूरही जळून खाक झाली आहे. कठोर परिश्रमानं बांधलेली घरं एका रात्रीमध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त झाली, ज्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावर आली. घटनेच्या वेळी अनेक घरमालक कामानिमित्त बाहेर होते, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. पण जेव्हा ते घरी परतले तेव्हा त्यांना त्यांची घरे राखेमध्ये रूपांतरित झालेली दिसले. या अपघातानंतर स्थानिक प्रशासन आणि गृहनिर्माण विभागानं तातडीने मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. घरकुल योजना, कामगार कल्याण योजनेअंतर्गत मदत मिळावी, तसेच घरकुल वस्तूंची तात्काळ तरतूद करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सरकारी मदतीबरोबरच सामान्य नागरिक, सामाजिक संस्था आणि स्वयंसेवी संस्थांकडूनही मदतीचे आवाहन केलं जात आहे. प्रशासनानं जलद पंचनामा करून बाधितांना तात्काळ आर्थिक मदत, तात्काळ मदत आणि अन्नधान्य उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.